ठाणे आयुक्तालयात मोठ्या प्रमाणामध्ये चेन स्कॅचिंग मोटर वाहन चोरी व वा घरफोडीचे गुन्हे घडले होते त्या अनुषंगाने चोरांचा शोध सुरू होता या तपासात गुन्हे शाखा युनिट तीनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार तपास करत होते ते गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध करत असताना त्यांनी इराणी टोळी व शिकलगार टोळीचे सदस्यांची माहिती मिळाली त्याप्रमाणे त्यांच्यावर पाळत ठेवून इराणी टोळीच्या वसीम युसुफ अली सय्यद उर्फ वसीम काला तीस वर्षाचा असून आंबिवली कल्याण तसेच कौसर युसुफ अली जाफरी उर्फ भूशी तेहतीस वर्ष तसेच शिकलगार टोईचे सक्रिय सदस्य आरोपी शिवासिंग सिंग बावरी याचं वय पंचवीस वर्ष असून ह्या राहणारा खोनीगाव तालुका कल्याण पूनमसिंग अमरसिंग बावरी याचं वय सदतीस वर्ष असून यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे त्यांची चौकशी केली असता त्यांनी ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील पोलीस स्टेशनच्या हद्दीत दरोडा चेन स्कॅचिंग वाहन चोरी घरफोडी असे एकूण एकोणचाळीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं आहे त्यामध्ये एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपयांचे सोन्याचे दागिने सहा चार गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत घटक अधिकारी पी शिंदे ए पी आय सर्जराव पाटील ए पी आय उगल मुगले पी एस आय भिसे आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर मुंबई या ठिकाणी जबरी चोरी घरफोडी वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला पुरावा जमा केला त्या अनुषंगानं आपण चार आरोपींना ताब्यात घेतलं आहे एक आरोपी प्रमाणात एक हा वसीम काला राहणार आंबिवली कल्याण त्याची बहीण कौसर युसुफ आली त्यानंतर शिवासिंग बा बावरी आणि पूनम कौर बावरी असे चार आरोपी आपण अटक केलेले आहेत अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास एकोणतीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं त्याच्यामध्ये वीस चे स्नॅचिंगचे गुन्हे आहेत एक दरोड्याचा गुन्हा आहे, आहे मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे आहेत घरपोटीचे तीन गुन्हे आहेत असे एकोणतीस गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सोन्या त्याचे दागिने दुचाकी चार चाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे या शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांच्यावर यापूर्वी जवळपास पेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये ठाणे असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल या ठिकाणी दाखल आहेत आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील तीसपेक्षा जास्त जबरी चोरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत या अनुषंगानं अधिक तपास गुन्हे शाखे युनिट तीनचे अधिकारी एसीपी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत शिवासिंग बावरी आणि पूनमकर बावरी हे घरफोडी किंवा दरोडेच्या अनुषंगाने अनधिकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे मारहाण करून जबरीनं सोन्याचा जे दागिने असतील रोख रक्कम असेल हे चोरून घेऊन जातो शिवासिंग बावरी आणि पूनमकर बावरी यांची टोळी ही मुंबई परिसरामध्ये मुंबई असेल ठाणे नवी मुंबई मीरा भाईंदर पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे हे रेकी करतात त्याच्यानंतर करता, त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगाने रात्री दरोड्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि जी मालमत्ता आहे रोख रक्कम दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहे ती जबरीने चोरून घेऊन जातात सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण हे चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत ते चार आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत आटकेमध्ये आहेत अजून यांचे कोण साथीदार आहेत का यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का इतर कोणी त्यांचे साथीदार आहेत का या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत